नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हिमोग्लोबिन हा शब्द आपल्या सगळ्यांच्याच अगदी चांगल्या परिचयाचा आहे. पण काय असतं हे हिमोग्लोबिन? हिमोग्लोबिन म्हणजे रक्ताचा जो सगळ्यात मोठा भाग असतो तो लाल रक्तपेशी. आणि याचं काम काय असतं लाल रक्तपेशींचं, तर शरीरात तयार झालेला ऑक्सिजन, पोषक तत्व प्रत्येक आणि प्रत्येक पेशीपर्यंत पोचवणं आणि तिथे तयार झालेला कार्बन डायऑक्साईड त्या पेशीतून बाहेर काढून आणणं. आता लाल रक्तपेशीत हे जे हिमोग्लोबिन नावाचं एक द्रव्य आहे ते हे काम करत असतं. हिमोग्लोबिन हे लोहतत्वानी आणि काही प्रथिनांनी बनलेलं असतं. म्हणून जर हे हिमोग्लोबिन कमी झालं तर मग सर्व पेशींना जो गरजेचा ऑक्सिजन आहे, पोषक तत्व आहेत, यांचा योग्य मात्रेत पुरवठा जो व्हायला हवा तो होऊ शकत नाही. म्हणून या हिमोग्लोबिनचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर थकवा हे सगळ्यात पहिलं लक्षण दिसून येतं. उत्साह वाटत नाही, थोडंसं काम केलं तरी गळून गेल्यासारखं वाटतं, शरीरावर पांढुरकेपणा दिसतो, चिडचिडेपणा असतो. स्त्रियांमध्ये, लहान मुलं आणि वृद्धांमध्ये मुख्यतः हिमोग्लोबिन हे थोडं खालच्या पातळीवर दिसून येतं. या व्हिडिओत आपण एक असा सोपा उपाय बघणार आहोत ज्यामुळे हे हिमोग्लोबिन वाढायला मदत होईल. तेव्हा चला सुरू करूयात. लाल जास्वंदाचं फूल आपल्या सगळ्यांच्याच खूप चांगल्या परिचयाचं आहे. या लाल जास्वंदाच्या पाच ते सहा पाकळ्या दोन कप पाण्यामध्ये उकळायला ठेवायच्या आहेत. पाणी आटून अर्धा कप शिल्लक राहील त्यावेळेला गॅस बंद करून हा काढा गाळून घ्यायचा आहे. त्यात अर्धा चमचा कोरफडीचा गर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात अर्धा चमचा आवळा चूर्ण टाकून हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि हा काढा सकाळी आणि रात्री दोन वेळेला घ्यायचा आहे. आवळा चूर्ण जर नसेल, फ्रेश आवळ्याचं ज्यूस तुम्हाला अवेलेबल असेल आवळ्याच्या सीझनमध्ये, तर त्यावेळेला तुम्ही आवळ्याच्या रसाचा सुद्धा एक चमचा रसाचा तुम्ही वापर करू शकता. या काढ्यामुळे रक्त तर वाढतंच, पण त्यासोबतच रक्ताचं पोत सुद्धा सुधारतं. त्याचबरोबर जास्वंद, आवळा आणि कोरफड हे केस, त्वचा यांचं आरोग्य देखील सुधारतं. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. कमीत कमी हा काढा तीन महिने तरी घेतला गेला पाहिजे त्याचे अपेक्षित परिणाम बघण्यासाठी. आशा करते या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली आहे तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. त्यासोबतच यासारखे आणखी नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.